बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साधारण चार वाजण्याच्या सुमारास मंद्रुप पोलीस ठाण्यामध्ये एक फोन आला. समोरच्या व्यक्तीने सांगितले, बरूर गावामध्ये दोघांचा खून झाला आहे. त्यामध्ये एक महिला आणि एक वीस वर्षाचा पोरगा आहे. दुहेरी खून झाल्याचे समजताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. समोरील परिस्थिती पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीनच हादरली. हे खून कुणी केले, का केले, कशासाठी केले याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये बरूर नावाचे गाव आहे. या गावामध्ये सलगरी वस्तीमध्ये चनबसप्पा सलगरे नावाचा चाळीस वर्षाचा इसम राहतो. त्याचा विवाह नात्यातील अनिता नामक मुलीशी झाला होता. लग्नानंतर या दाम्पत्याला तीन मुली आणि एक मुलगा अशी चार अपत्य झाली. शेती हेच त्यांचे उदरनिर्वाहाचे साधन होते. बऱ्यापैकी उत्पन्न मिळत असल्याने घरची परिस्थिती चांगली होती. चनबसप्पा याच्याबरोबर त्याची पत्नी अनिता देखील शेतामध्ये राबत होती. सर्व काही सुरळीत चालू होते. संसार वाढल्याने चनबसप्पा याने आपले सारे लक्ष कामाकडे ठेवले होते. दिवसभर कष्ट करून तो घरी येत असे, पण त्यावेळी तो थकलेला असे. साहजिकच बायकोकडे त्याचे दुर्लक्ष होऊ लागले. त्याची पत्नी अनिता मात्र आपल्या नवऱ्याकडून सुख मिळेल याची अपेक्षा करत असे, पण दिवसभराच्या कामामुळे चनबसप्पा अंथरुणावर पडल्या पडल्याच झोपत असे. अशा वेळी पत्नी कुरकुर करत असे. तेव्हा तो म्हणे, आता आपल्याला चार पोरं झालेत, त्यांच्याकडे लक्ष दे आणि आपलं मन रमव. दोन वर्षापूर्वी चनबसप्पा याच्या शेतात कामासाठी शेजारच्या नांदणी गावातील श्रीकांत नरुटे हा वीस वर्षाचा तरुण आला होता. कामाच्या निमित्ताने श्रीकांत आणि अनिताची ओळख झाली. अनिताने वयाची तिशी ओलांडली होती. तिच्या जवानीला एक वेगळी चमक आली होती. तिचे ते भरलेले शरीर पाहून श्रीकांत उत्तेजित झाला होता. तन्याबांड श्रीकांतला अनिता मनापासून आवडली होती. तो तिच्यावर फिदा झाला होता. कामानिमित्ताने दोघात बोलणे होऊ लागले. शेजारच्याच गावातील असल्यामुळे श्रीकांत हा चनबसप्पा याच्या शेतात येत असे. त्यावेळी तो तासनतास अनिताशी बोलत बसत असे. तो बोलत बसला की तिलाही त्याच्याशी बोलत राहावे असे वाटायचे. नवतरुण अनिल गप्पा मारतो, चेष्टा मस्करी करतो, यातच ती हरकून जात होती. ती बोलत बसते म्हणल्यावर श्रीकांतचे येणे जाणे वाढले होते. काहीतरी कामाविषयीच बोलत असेल असे गृहीत धरून चनबसप्पाने त्याकडे दुर्लक्ष केले होते. पण तसे काही नव्हते. त्याने आपला दिल अनिताला देऊन टाकला होता. त्याचे रोज येणे जाणे, गप्पा मारत बसणे, तिच्याकडे एकटक बघणे यामुळे तिच्या मनातही चलबिचल झाली होती. तिलाही त्याचा मोह पडला होता.
कामाच्या व्यापात अडकलेल्या नवऱ्याचे होणारे दुर्लक्ष आणि परपुरुषाने वेळ देऊन मनाला आनंद देणे तिला आवडले होते. परिणामी अनितानेही आपण विवाहित आहे याचे भान न ठेवता त्यास होकार दिला होता. एकूणच त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाल्याने काम नसतानाही श्रीकांतचे बरूर गावात येणे जाणे वाढू लागले. अनिताही दिवसभर शेतातच काम करत असल्याने ते दोघे शेतात भेटत असत, तासन तास बोलत बसत असत. या गोष्टीबाबत सुरुवातीला चनबसप्पाला कोणतीच शंका आली नाही. आपली बायको चार पोरांची आई आहे आणि तो पोरगा तरुण आहे, त्यांच्यामध्ये तसले कसे असेल असा विचार करून तो दुर्लक्ष करत असे. आणि त्याच्या वागण्यामध्ये मात्र आता बदल होत होता. ती चनबसप्पाकडे दुर्लक्ष करत होती. आता त्याच्यापासून ती दूरच राहू लागली. इतकेच नव्हे तर विविध कारणे सांगून ती घराबाहेर जाऊ लागली. फोनवरही तिचे बोलणे वाढत होते. या अगोदर कारणाशिवाय फोन न करणारी अनिता सतत हातामध्ये मोबाईल घेऊन कोणाशी तरी गप्पा मारत असे. त्या गप्पामध्ये ती मध्येच हसत तर कधी लाडीक चाळे करत असे. ही बाब चनबसप्पा याला खटकू लागली. तो तिला विचारत होता, कोणाशी बोलत होती? त्याच्या या बोलीने ती घाबरून जात होती आणि नंतर विचार करून उत्तर देत होती, अहो आईचा फोन होता किंवा कुणा मैत्रिणीचा, असे ती सांगत होती. पण ती खोटं बोलते हे त्याच्या लक्षात येऊ लागले. चनबसप्पा याला काही समजत नसे, पण आपल्या बायकोत बदल झाला आहे, ती कुठेतरी गुंतली असेल असे त्याला वाटत असे, पण कोणाशी हे त्याला समजत नव्हते. चनबसप्पाने यावर लक्ष ठेवले असता त्याला आपल्या शेतात दोन वर्षापूर्वी कामासाठी आलेल्या श्रीकांत नरुटेवर शंका येऊ लागली. तो पोरगा हल्ली आपल्या शेतात घराभोवती चकरा मारत आहे हे त्याला समजून आले. घराबाहेर अनिता आली आणि तिला श्रीकांत दिसला की ती लगेचच त्याच्याशी बोलत असे. शेतातही काही काम नसताना श्रीकांत यायचा. त्यावेळी अनिता शेतात काम करत असली की हातातले काम सोडून त्याच्याशी गप्पा मारत बसत असे. आपल्या नवऱ्याला काही समजत नाही अशी तिची समजूत असे. पण चनबसप्पा याला गोष्टी समजत होत्या, पण प्रत्यक्ष काही दिसल्याशिवाय या गोष्टीवर विश्वास ठेवायचा कसा? आपली बायको तसली नसावी अशी त्याची समजूत होती. विनाकारण तिच्यावर संशय घ्यायला नको असे म्हणून तो गप्प बसत असे. चनबसप्पाला मात्र श्रीकांतची वेळोवेळी आपल्या शेतात येणे खटकू लागले होते. आता त्याने एक वेगळाच विचार केला. तो आता शेतामध्ये न जाता अनितावर पाळत ठेवू लागला. तेव्हा त्याची खात्री पटली की शेतात कुणी नसल्याचे पाहून श्रीकांत आणि अनिता हे दोघे गप्पा मारत बसतात. इतकेच नव्हे तर घरात काहीतरी काम आहे असे सांगून अनिता ही श्रीकांतला एकांतात भेटायला जाते. आपल्या मनात जी शंका आली होती ती खरीच आहे याची खात्री झाल्यानंतर चनबसप्पा याने अनिताला त्याबाबत स्पष्टच विचारले, तुझं आणि त्या पोराचं नेमकं चाललंय काय? तुम्ही अशी एकांतात काय बोलत असता?
तुझं आणि त्याचं काही लफडं तर चालू नाही ना? नवऱ्याचं हे बोलणं ऐकून अनिता उसळून आली आणि त्याला म्हणाली, कसले घाणेरडे आरोप करता माझ्यावर, तो केवढा आणि मी केवढी, तुमच्या जिभेला काही हाडबीड आहे का नाही? असे म्हणत तिने कांगावाच केला. तिने कांगावा करताच चनबसप्पा सुद्धा तिला म्हणाला, मग असं काय बोलत होता तुम्ही? तुम्ही अगदी जवळजवळ बसून मी माझ्या डोळ्याने पाहिले तुम्हाला. आता म्हणू नको हे सगळं खोटं आहे, तुम्हाला कोणीतरी खोटं सांगितले. यावर मात्र अनिता घाबरली आणि म्हणाली, अहो ते होय, अहो शेतातल्या कामाविषयी आम्ही बोलत होतो, असे तिने चनबसप्पाला सांगितले. तिच्या या बोलण्याने चनबसप्पा गप्प बसला. आपली बायको आपल्याशी खोटं बोलते हे बाब लक्षात आल्यानंतर चनबसप्पा याने तिच्यावर पाळत ठेवायला सुरुवात केली. त्यावेळी त्याला अनेक वेळा श्रीकांत आणि अनिता हे दोघे एकत्र असल्याचे दिसून आले. त्यावेळी त्याने अनिताला खडसावून विचारले, हे बघ, मला खरं खरं सांग, माझ्यापासून काही लपून ठेवायचं नाही. यावर मात्र अनिताने आपले श्रीकांतवर प्रेम असल्याचे कबूल केले. तिचे हे बोलणे ऐकून चनबसप्पा चिडला. तुला काही लाजबीज आहे का नाही? चार पोरांची आई आहे तू, मग असले काय करतेस, शोभतं का तुला? यावर तिने त्याला उद्धट उत्तर दिले. तिचा तो उद्धटपणा पाहून चनबसप्पाने तिला स्पष्टपणे सांगितले, हे सगळं बंद करायचं, गावात तुमच्याबद्दल काही बाई बोललं जातं, तुझ्या या वागण्यामुळे माझी आबरू जाते. त्यानंतर चनबसप्पा श्रीकांतलाही भेटला. त्यालाही तुझं हे वागणं बरोबर नाही, तू माझ्या बायकोशी असलेले संबंध तोडून टाक असे सांगितले. त्यावेळी श्रीकांतने होकारती मान डोलावली. आपल्या लफड्याबद्दल घरात समजल्याने श्रीकांत आणि अनिता हे थोडे दिवस शांत बसले, पण त्यांना एकमेकांशिवाय करमत नसल्याने ते आता लपून छपून भेटू लागले. त्यांच्या चोरून चाललेल्या भेटी चनबसप्पापासून लपून राहिल्या नाहीत. तेव्हा त्या दोघांना एकत्रपणे त्यांनी समज दिली, पण त्यांच्यावर कोणताच परिणाम झाला नसल्याने शेवटी चनबसप्पा याने आपली बायको अनिताला माहेरी नेऊन सोडले. तिच्या आईवडिलांनाही याबाबत कल्पना दिली. आपल्या मुलीचे प्रताप बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने अनिताला ठेवून घेतले खरे, पण ते तिला वारंवार समजावून सांगत. चनबसप्पा मात्र अनिताला परत आणायला तयार नव्हता. अनिताला माहेरी सोडून पाच महिने उलटून गेले. अखेर अनिताच्या आई-वडिलांनीच तिला तिच्या सासरी आणून सोडले आणि जावयाची समजूत काढली. ती आता पहिल्यासारखी वागणार नाही, तिच्याकडून चूक झाली, माफ करा तिला, चार पोरं आहे पदरात, त्यांच्याकडे बघून तिला ठेवून घ्या, असे म्हणत अनितालाही तिच्या नवऱ्यासमोर चांगले वागायला सांगितले. अनिताच्या आई-वडिलांनी अनिताला समजावून सांगितल्याने निदान ती आपल्या आई-वडिलांचे तरी ऐकेल असे चनबसप्पा याला वाटले, पण तसे काहीच झाले नाही. पाच महिन्यानंतर सासरी आल्यावरही तिचे प्रेम प्रकरण सुरूच राहिले. ते पाहून चनबसप्पा याने तिला ताकीदच दिली, पुन्हा तू श्रीकांतबरोबर दिसलीस तर काय होईल हे मी सांगू शकत नाही. एवढं होऊनही श्रीकांत आणि अनितामध्ये काही बदल झालेला दिसत नव्हता.
चनबसप्पा हा तर त्याच्या पाळतीवरच होता. ते दोघे कधी एकत्र दिसतील याकडे तो लक्ष ठेवून होता. इकडे गावात मात्र त्याच्या घराण्याची आबरू धुळीला मिळत होती. या कारणाने चनबसप्पा अस्वस्थ झाला होता. बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसचा दिवस. त्या दिवशी सकाळी मी शेतात कामाला जातो असे सांगून अनिता घराबाहेर पडली. चनबसप्पा याला काहीतरी काम होते म्हणून तो काही शेतात गेला नाही. काम आटोपल्यानंतर दुपारी दोन वाजता चनबसप्पा शेतात गेला. तेव्हा द्राक्षाच्या बागेत श्रीकांत आणि अनिता हे दोघे नको त्या अवस्थेत त्याला दिसून आले. त्यांचा रोमांस रंगात आला होता. चनबसप्पाने हे दृश्य पाहिले आणि तो भयंकर चिडला. त्याने दोघांनाही पकडून घराजवळ आणले. वस्तीवरील लोकांनाही त्याने ओरडून बोलावून घेतले. सर्वजण गोळा झाले. त्यावेळी लोकांनीही चनबसप्पाला साथ देत दोघांना शिव्या दिल्या. तरीही ते ढिम्मपणे उभे असल्याचे पाहून त्यांना राग आला. चनबसप्पा तर जास्त चिडला होता. त्याने त्या दोघांना काठीने मारायला सुरुवात केली. तेव्हा बाकीच्या लोकांनीही त्यांना साथ दिली. चनबसप्पा तर भयंकर चिडला होता. काठीने मारहाण करूनही त्याचे समाधान झाले नाही म्हणून तो घरात गेला आणि कुऱ्हाड आणली. आपल्या बायकोला नादी लावणाऱ्या श्रीकांतवर त्याने पहिल्यांदा वार केले. त्या सरशी तो जमिनीवर पडला. नंतर अनिताच्या अंगावरही कुऱ्हाडीने सपासप वार केले. तीही खाली कोसळली. दोघांचा खून झाल्यानंतर चनबसप्पा शांत झाला. नंतर मात्र त्याच्या डोळ्यासमोर पोलीस आणि तुरुंग दिसू लागला. तेव्हा तो तिथून पळून गेला. अशातच दुपारी चार वाजता मंदूर पोलीस ठाण्यात फोन आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर गावामध्ये दोघांचा खून झाला आहे. त्यामध्ये एक महिला आणि एक पुरुष आहे. दुहेरी खून झाल्याचे समजताच पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. भरदिवसा हा खुनाचा प्रकार घडल्याने गावात तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी घटनेबाबत लोकांना विचारले असता अनिल शिवाजी नरुटे वय पंचावन्न ही व्यक्ती समोर आली. त्या व्यक्तीने हा मयत माझा मुलगा असून त्याचे नाव श्रीकांत असे सांगितले. माझ्या मुलाचे या महिलेशी प्रेमसंबंध होते. तिचे नाव अनिता सलगरे असून ती विवाहित असूनही त्या दोघांचे प्रेमसंबंध होते. या कारणातून तिचा पती चनबसप्पा याने या दोघांना ठार मारले आहे आणि या खुनाला या वस्तीतील काही लोकांनी साथ दिली आहे. त्यानंतर घटनास्थळाचा आणि मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवून दिले. सर्व पार पडल्यानंतर मृतदेह त्यांनी नातेवाईकांच्या ताब्यात दिला. पोलिसांनी चनबसप्पाचा शोध घेतला असता तो सोलापूर शहरात एके ठिकाणी लपून बसला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले आणि त्यास ताब्यात घेतले. त्याला न्यायालयात उभे केले असता न्यायाधीशांनी त्याला पाच दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. पोलीस कोठडीत चनबसप्पा याची चौकशी केली असता त्याने आपण कोणत्या कारणावरून खून केला याची सविस्तर माहिती पोलिसांना दिली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.